विषय म्हणजे आज सांगलीच्या कृष्णामाईमध्ये पाणी आत्ता 27 फूट वाहत आहे आणि पाण्याचा ओढ तसा काय फार मोठा ओढ नाही आहे, कारण मी आता जवळजवळ 34 वर्षे इथे नदीत आंघोळ करतो 12 महिने आणि पोहण्याचं प्रॅक्टिस करतो. तसेच 11 वर्षे आम्ही तात्यासाहेबच्या मळ्यात सुद्धा पोहलेलं आहे. तर पावसाळ्यामध्ये आमचा आनंद इथं असा असतो की इथं आम्ही सकाळी क्रॉस मारायला 10, 15, 20 जणांचा आमचा ग्रुप तयार होतो. असे 5, 7, 10 ग्रुप होतात आणि आम्ही समोर क्रॉस मारतो. म्हणजे नदीचं आपण आता आम्ही सगळेजण मिळून ठरवतो की अंदाजे आपण इथून पडलं की कुठं लागणार आणि तिथून परत वर येऊन आपल्या घाटाला कसं येणार याचा आम्ही अंदाज सर्वजण मिळून घेतो आणि नंतर एक क्रॉस मारून समोरच्या बाजूला सांगलवाडी साईडला जाऊन परत तिथून माघारी घाटापर्यंत येत असतो.
नमस्कार, माझं नाव वरदराज शिवराज बोळाज. मी इथंच नदीकाठच्याच एक नागरिक आहे. माझं आज वय 20 आहे. मी सातवीत असल्यापासून नदीमध्ये उडी मारतो या पुलावरती आणि इवन लहान असल्यापासून, अगदी बालवाडीत असल्यापासून आमच्या आजोबांनी, वडिलांनी आम्हाला या नदीवरती पोहायला शिकवलं. असा काही मी एकटाच व्यक्ती नाही आहे. या गावभागामध्ये, सांगलीवाडीमध्ये, ह्या गवळी गल्ली ह्या परिसरात बरीचशी मुलं लहानपणापासून अगदी इथं पोहायला शिकतात आणि आम्ही या पुराच्या दरम्यान पुलावरून उड्या मारतो आणि बऱ्याचशा लोकांना वाटतं ही मुलं स्टंटबाजी करतात, ही काय फालतू मुलं आहेत. अशी कुठलीही गोष्ट नाही. ही आमच्या भागातली परंपरा आहे. गेले कित्येक वर्ष माझे आजोबा, माझे वडील, 2005च्या दरम्यान माझ्या वडिलांनी किंवा इवन आमच्या मंडळातल्या कितीतरी मोठ्या लोकांनी पण बऱ्याच लोकांची मदत केली होती. आणि आता परवाचाच 2019 2021चा पूर, आम्ही स्वतःहून पुरामध्ये लोकांना रेस्क्यू केले. अगदी टिळक चौकामध्ये एक आईस्क्रीम शॉप आहे, तिथल्या दोन आजी आजोबांना आम्ही वाचवले. आणि ही कुठली स्टंटबाजी, खेळ नाही आहे, ही परंपरा आहे आणि ही जोपासली पाहिजे. पुराच्या वेळात जेव्हा पोलीस नसतात, आर्मी वगैरे नसते, तेव्हा ही इथली लोकल मुलंच इथल्या लोकांना वाचवायचं काम करतात. आणि काय बोललं पाहिजे आता, तसेच आम्ही आमच्या स्वतःच्या बोटी आहेत, आम्ही स्वतः होडीला बसतो, आमचा रोजचा सराव असतो. आम्ही काय आज उठून इथं नदीत असंच पोहायला येते असं पण देखील नाही आहे. आमचा होडीचा सराव असतो. आम्ही जेव्हा उडी मारणार असतो तेव्हा खाली होडीमध्ये आमची पोरं असतात. इवन आमचे रेस्क्यूसाठी इनर वगैरे सगळ्या सुविधा असतात. कोणाला दम लागला, कोणाच्या पायात गोळा आला, गोष्टी होऊ शकतात, पण आम्ही पूर्ण तयारीनं प्रिकॉशन बाळगूनच आम्ही हे करतो. आणि आम्ही सगळे वेल एज्युकेटेड आहोत. आम्ही सगळे आज शिकतो. मी आज बायोटेक शिकत आहे गुजरातमध्ये. काही एक मुलगा आर्मीमध्ये गेला आहे, काही मुलं आता CAची तयारी करल्यात. अशी कोण थातूर मातूर पोरं नाही आहेत, सगळी वेल एज्युकेटेड, समाजाला पुढे नेणारी ही अशी आम्ही मुलं आहोत.